नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो गौरी आगमनाच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. गंगा आणि गौरी या दोघी बहिणी 1.5 दिवसाची पाहुणी होऊन माहेराला येतात. तर इकडे गौरींचा साज शृंगार करून गौरी बसवलेल्या आहेत आणि संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गंगा आणि गौराई यांची जी गीतं आहेत ते गाऊन कान उघडले आहेत.
तयारी मी केली खेळाया जाण्याची. तयारी मी केली खेळायला जायाची. रात्री स्वप्नात गौर माझी आली. रात्री स्वप्नात गौर माझी आली. हिरवी ग साडी, हिरवी ग चोळी. साडी, हिरवी ग चोळी. हिरवा चुडा गौर माझी न्याली. हिरवा चुडा गौर माझी न्याली. हिरवा ग चुडा गौर माझी न्याली. हिरवा ग चुडा गौर माझी न्याली. तयारी मी केली खेळाया जाण्याची. तयारी मी केली खेळाया जाण्याची. रात्री स्वप्नात गौर माझी आली. रात्री स्वप्नात गौर माझी आली. गुलाबी ग साडी, गुलाबी ग चोळी. गणेश घाली तो लोळण. गणेश घाली तो लोळण. गणेश घाली तो लोळण. आली गंगा गौरी धावून. आली गंगा गौरी धावून. आली गंगा गौरी धावून. आली गंगा गौरी धावून.
अशा पद्धतीने गौराईची गीतं जी आहेत ती गाऊन आमच्याकडे गौराईचे कान उघडले जातात. यांचे जे चेहरे आहेत ते सुद्धा बघू शकता किती फ्रेश असतात, पण दुसऱ्या दिवशी चेहरे यांचे पूर्ण असे पडलेले असतात. घरच्या गौराईचे कान उघडून झाल्यानंतर सर्व लेडीज एकत्र येऊन गौराईची गीतं गायली.
तयारी मी केली खेळाया जाण्याची. तयारी मी केली खेळाया जाण्याची. रात्री स्वप्नात गौर माझी आली. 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 हिरवी ग साडी, हिरवी ग चोळी. हिरवी ग साडी, हिरवी ग चोळी. हिरवी ग साडी, हिरवी ग चोळी.
ग साडी, हिरवी ग चोळी, हिरवा ग चुडा गवर माझी न्याली. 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 तयारी मी केली खेळाया जाण्याची. तयारी मी केली खेळाया जाण्याची. रात्री स्वप्नात गवर माझी आली. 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 गुलाबी ग साडी, गुलाबी ग चोळी, गुलाबी ग साडी, गुलाबी ग चोळी, गुलाबी ग साडी, गुलाबी ग चोळी, गुलाबी ग साडी, गुलाबी ग चोळी. सोनियाचं डोरलं गवर माझी न्याली. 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 तयारी मी केली खेळाया जाण्याची. तयारी मी केली खेळाया जाण्याची.
अशा पद्धतीने सर्वजण एकत्र येऊन गंगा गौरीची जी गाणी आहेत ती म्हणतात आणि खूप छान वाटत होतं. खूप एन्जॉय केला आम्ही.
ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली. ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली. ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली. एकली एकली एकली.
अशा पद्धतीने सर्वजण एकत्र येऊन गंगा गौरीची जी गाणी आहेत ती म्हणतात आणि खूप छान वाटत होतं. खूप एन्जॉय केला आम्ही.
आंब्याच्या बनी वरुट पाटा, आलेली गौराय हळद वाटा, आलेली गौराय हळद वाटा, हळद वाटून पिवळी करा, हळद वाटून पिवळी करा, वाशिम बांधून नवरी करा, अग्नी तापीत दूध, गवरी बाई, एवढं घेऊन जाई,
यानंतर कळशीमध्ये खडे टाकून अशा पद्धतीने हातामध्ये कळशी नाचवत गाणी सुद्धा म्हटली आहेत, बघू शकता. मैत्रिणींनो, तर हा होता गावाकडील गंगा आणि गौरींचा एक छोटासा व्हिडिओ जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.